कोल्हापूरमध्ये जीबीएसचा दुसरा बळी गेलेला आहे. रेंदाळ ढोणेवाडी इथल्या वृद्धाचा जीबीएसमुळे मृत्यू झालाय. जीबीएसचा कोल्हापूरमध्ये हा दुसरा बळी गेलेला आहे. एका वृद्धाचा हा मृत्यू झाल्याचं कळतंय. कोल्हापुरात gbs आजाराचा आता धोका वाढताना दिसतोय. जीबीएसमुळे कोल्हापुरात दुसरा बळी गेलेला आहे. कोल्हापुरातील छत्रपती प्रमिलाराजे शासकीय रुग्णालयात या जीबीएसच्या रुग्णांवर उपचार सुरू आहेत आणि यातील एका व्यक्तीचा मृत्यू झालेला आहे. रेंदाळ ढेणेवाडी इथं या रुग्णाचा मृत्यू झाल्याचं कळतंय. या संदर्भात अधिकची माहिती घेऊयात. आमचे प्रतिनिधी प्रताप नाईक आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. प्रताप, कोल्हापूरमध्ये जीबीएसचा धोका वाढतोय, आणखी एकाचा बळी गेलाय.
नक्कीच आपण पाहतो की काही दिवसापूर्वी एका वृद्धाचा वृद्ध महिलेचा यामध्ये बळी गेलेला होता. त्याच्यानंतर आपण पाहतो की एक वृद्ध व्यक्तीचा याच्यामध्ये बळी गेलेला आहे. कोल्हापुरातल्या छत्रपती प्रमिलाराजे रुग्णालयात जीबीएसच्या एकूण पाच रुग्णांवर उपचार सुरू आहेत. त्यापैकी आता आणखी एक रुग्ण जो आहे तो व्हेंटिलेटरवर आहे. त्यामुळे कुठेतरी आरोग्य विभाग जे आहे ते अलर्ट मोडवर असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी काही दिवसापूर्वी सांगितलं होतं की या संदर्भात सर्व उपाययोजना केलेल्या आहेत. gbs जो रोग आहे तो फास्ट पसरणारा नाहीये, पण आपण पाहतो की काळजी म्हणून आम्ही सर्व दक्षता घेतलेल्या आहेत. पण ज्यांना आधीच काहीतरी आजार असतो, जसे हृदय विकाराचा झटका असेल किंवा ब्लड प्रेशर असेल किंवा शुगर असेल, अशा गोष्टी ज्या ज्यांना ज्यांना आहेत त्यांच्या बाबतीत मात्र चिंतेची गोष्ट आहे. त्यामुळे त्यांच्यावर उपचार आम्ही करतोय. पण आपण पाहतो की कोल्हापूर.
नक्कीच प्रताप, तर आता कशा प्रकारे काळजी घेतली जाते बघावं लागणार आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
Zee चोवीस तास.